गांधी व गावित परिवारातील अतूट नाते दाखविणारा व्हिडिओ. भगिनी प्रियंका राहुल दादाच्या भेटीला. गांधी घराण्याचा करिश्मा कायम, आदिवासी युवतीचे असेही धाडस. सुरक्षा यंत्रणा भेदून युवतीने राहुल गांधींची घेतली भेट. काँग्रेसचे टॉप टेन माजी खासदार स्वर्गीय माणिकराव गावित यांच्या गावातील तरुणी प्रियंका गावित व राहुल गांधी यांचा व्हिडिओ पाहून अनेकांना दादाची आठवण झाली. Bureau report, Navapur Express News, Navapur.